आदरणीय पवार साहेबांनी दादांना दादांच्या कामाचं कौतुक करत असताना दादांना जी सन्मानपर सन्मानपर शब्द व्यक्त केले होते ते आहेत हरित क्रांती, धवल क्रांती, औद्योगिक क्रांतीचे प्रणेते असं आदरणीय साहेबांनी दादांसाठी उद्गारलेले हे शब्द आहेत. मग आपल्या जिल्ह्यातले सगळे आपण म्हणतो आपले दादा म्हणजे आदरणीय कार्यसम्राट आमदार, पाणीदार आमदार, आपलं दैवत हे आपण सगळे नेते म्हणतो. पण दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले साधूभाऊ असतील, यासारखी कितीतरी कोंढार भागातली छत्रीपासून तुमच्यासोबत काम करणारी माणसं ही तुमच्यासाठी माणसातला देव म्हणजे आदरणीय बबन दादा. ज्यांना कुणाला माणसात देव बघायचा असेल तर ते दादा आहेत. एवढं अशा शब्दात त्यांच्या भावना आहेत. सगळ्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत दादा. मला या ठिकाणी व्यासपीठावर दादांसोबत उपस्थित असलेले ज्यांनी ज्यांनी दादांना भैयासाहेबांना जाहीर पाठिंबा दिलाय त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करते. विशेषतः विशेषतः आपले माजी समाज कल्याण माजी समाज कल्याण समितीचे सभापती आपले शिवाजीराजे कांबळे, त्यांना आपण आदराने नाना म्हणतो. नाना, तुम्ही आणि माझे माझे पती पंडित वाघसर हे तुमची दोस्ती जबरदस्त होती. मला नानांना या ठिकाणी दोन प्रश्न विचारायचे आहेत. नाना माझे सर असतील, हो येस नो मध्ये नाना मला सांगा, माझे सर असतील असते तर तुम्ही दादांपासून आदरणीय मामांपासून कधी लांब गेला असता का? शक्यच नाही, नसता गेला. माझ्या सरांनी एकही माणूस जी दादांवर प्रेम कर, थोड्याफार काहीतरी गोष्टी झाल्या असतील त्या कारण मला माहित नाहीत, त्यामुळे दा आदरणीय नाना थोडे लांब गेले. पण नाना, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही दादांपासून जेवढे दिवस लांब गेला तेवढ्यात तुम्हाला तुमच्या मनाला खरं खरं सांगा की किती वेळा पश्चाताप झाला? आपण आदरणीय संजय मामा असतील, दादांपासून लांब गेलो, चांगल्या माणसांपासून आपण लांब गेलो, नक्की शंभर टक्के तुम्हाला पश्चाताप झाला. तुम्ही जे खुनून यस म्हणून मला सांगताय तेव्हा <laughs> thank you नाना. माझा हा विश्वास होता, आत्मविश्वास होता. आता या ठिकाणी मी साक्षीदार माझा इथं जवळ नाही, तो माझा यश आहे. मी त्याला शंभर टक्के सांगत होते आपले नाना माघारी येणार. त्यासाठी तुमच्यासाठी माझ्यासाठी एक मन पण आहे असे, ते सुबह का भूला शाम को घर वापस आए तो उसे भूला नहीं कहते. आजपासून आपण असं म्हणू, सुबह का भूला शाम को घर वापस ना आए आए तो उसे भूला नहीं कहते, उसे नाना कहते.
आता या ठिकाणी कोंढार भागातले सगळेच नेते आहेत, सगळे सरपंच आहेत, सगळे सगळ्यांना तालुक्याचा विकास काय आहे, दादांनी काय केलं हे सगळंच माहित आहे. मी फक्त ह्या गावची ह्या गावचं आडेगावचं सांगते की दादांनी काय काय केलंय. आज या ठिकाणी एवढी मोठी भव्य जाहीर सभा आहे, तुम्ही सगळी दादांच्या नेतृत्वावर कर्तृत्वावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या ठिकाणी हे व्यासपीठ आहे ते व्यासपीठ जलस्वराज्याचा कट्टा आहे आणि ते दादांनी बांधलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही समोर बसलेला आहे ते पेविंग ब्लॉक आहे, ते दादांनी केलेलं आहे. मगाशी धनुभाऊंनी सांगितलं हे समोरचं जे इथं जे निमगावला गेलेलं शॉपिंग सेंटर होतं ते दादांनी आम्हाला आडेगावला दिलेलं आहे. या शेजारी बघितलं तर विठ्ठल मंदिराचा भव्य सभा मंडप, आमच्या आडेगावकर फार धार्मिक आहेत. सप्ताह आमची परंपरा आहे, सप्त्याचं उद्घाटन सुरू झाल्यापासून आजपर्यंत दादांच्याच हस्ते होते. तो भव्य सभा मंडप आदरणीय दादांनीच दिलाय. मग भवानी माता मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर, बिरोबा मंदिर, काळूबाई मंदिर, जेवढी काय गावात देवस्थान आहेत त्याचे सगळे सभा मंडप असतील, त्याच्या समोरचे पेविंग ब्लॉक असेल ते कोणी दिले, ते फक्त आदरणीय दादांनी दिले. हे पाठीमागचं ग्रामपंचायतीचं ऑफिस ते आदरणीय दादांमुळे आहे. गावच्या पाणी पुरवठ्याची शंभर टक्के सोय दादांमुळे झाली, बंदिस्त गटारी दादांमुळे झाल्यात, गावचं सब स्टेशन दादांमुळे झाले, गावला ॲडिशनल डीपी, गावचा ॲडिशनल डीपी ही दादांमुळे झालाय. दलित वस्तीच्या लोकांच्या माझ्या भगिनींच्या उमऱ्यापर्यंत पिविंग ब्लॉक गेले, हे कोणामुळे झाले? ते आदरणीय दादांमुळे झाले. पेयजल योजना असेल त्यासाठी एक कोटी चाळीस लाखाचा निधी दादांमुळे मिळाला. आता सगळ्यांनी सांगितलं रस्त्यासाठी किती निधी मिळालाय, जिकडं बघल तिकडं जो विकास झालाय तो आदरणीय दादांमुळे झालाय. नॅशनल हायवे ते भवानी माता मंदिरापर्यंतचा आताच रस्ता करून दिलाय, तो आदरणीय भैया साहेबांनी स्वतः ह्याच्यातून करून दिलाय. अनेक रस्त्यांची मागणी लोकांनी केलेली आहे, ती लवकरच पूर्ण होईल. त्यासोबत वयस्कर माणसांसाठी दादांनी काशी यात्रा काढली. किती पुण्य त्या माणसांना कोण काशी यात्रापर्यंत पोहोचवते, ते दादांमुळे ते काशी यात्रा करू शकली. तरुण पोरांसाठी बालाजी तीर्थयात्रा काढली. दादांनी सगळ्या तालुक्यातल्या लोकांचे, वयस्कर लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन केली. आपण बघितलं एक रील व्हायरल झालती, त्यात एक वयस्कर महिला करकमची होती, ती म्हणाली माझ्या डोळ्याचं ऑपरेशन दादा दादांमुळे झालं, आमच्या जेवणाची नाश्त्याची सोय दादांनी केली. एकच आहे माणूस जे माढा तालुक्यावर राज्य करू शकते ते म्हणजे आदरणीय दादा भैया साहेब, कारण त्यांचं कर्तृत्वच तेवढं आहे. या ठिकाणी मला एवढंच तुळजापूरची आमच्या आराधी मंडळ गावगाव असते, दसऱ्यात तुळजापूरची यात्रा ही आदरणीय दादांमुळे घडून आली. आणि वैयक्तिक कामाचा तर हिशोब त्या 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 माणसाला माहित आहे ज्यांनी ज्यांनी दा ज्याचं ज्याचं काम दादांनी केलंय. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की ही आपली आजची निवडणूक आपण एवढ्या हक्काने मतं मागतोय ती फक्त विकासावर मागतोय. गेले तीस वर्ष आदरणीय दादा आणि त्यांचं कुटुंब राजकारणात समाजकारणात काम करत असताना जेव्हा दादा काम करत तेव्हा पाठीमागच्या कुटुंबाला, त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाला ते वेळ देऊ शकत नाही, कारण तो वेळ आपल्याला दिलेला असतो. म्हणून मी घरच्या वहिनी साहेबांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करते की त्यांना सुद्धा किती सहन करावं लागतं आपल्या सगळ्यांची कामं होण्यासाठी. आधी आदरणीय नाना असतील, मला असं एक समजत नाही की समोरून म्हणलं जातं विकास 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 काय झालाय, कारखाना म्हणजे विकास काय. तुम्हाला सांगते, माझं लग्न झालं तेव्हा मागच्या वीस वर्षापूर्वी वेताळांना असतील इथं जी जी आहे इथं आडेगावमध्ये छपराची घरं होती. आम्ही स्वतः छपराचं घर, आमचं स्वतःचं छपराचं घर होतं.